श्री स्वामी समर्थ. आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दीपदानाचे काय महत्त्व आहे आणि त्याची कथा काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये कार्तिक महिन्याचे विशेष असे महत्त्व आहे. म्हणून कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा खास असते. तिला आपण कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा, प्रकाशाची वाट दाखविणारा. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. बौद्ध धर्मात तर असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धाचा एक पट्ट शिष्य धम्मसेनापती सारीपुत्रचे परिनिर्वाण झाले होते. या पौर्णिमेला बौद्ध धर्मीय स्त्री पुरुष 8 शिलांचे पालन आणि उपोसथ व्रत करतात. सर्व लहान थोर उपासक उपासिका एकत्र जमून बुद्धवंदना घेऊन धम्म उपदेश ग्रहण करतात. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागामध्ये जत्रा भरतात. हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरात विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांनी सजवले जातात. अगदी रांगोळीसुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. कार्तिकेयाचे पूजन. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिकेय स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्याच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. पवित्र नद्यांमध्ये स्नान. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागामध्ये जत्रा भरतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे सांगितले आहे. यानंतर लक्ष्मीनारायणाचे पूजन करावे. लक्ष्मीनारायणाची षोडशोपचारे पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले गेले आहे. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी असे सांगतात. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मी नारायणाची आरती करावी.
तसेच त्रिपुरवातीचे महत्त्व पाहूया आपण. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण 105 वातीचा दिवा लावतात तर काही जण 700 वातीचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे कारण त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे असा आहे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पणतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. बाजारात त्रिपुर वात मिळते, त्यामुळे तुम्ही त्रिपुरवातीचा दिवा लावू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून ते त्रिपुर अरी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जातात. त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका सांगितली जाते. तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्य पुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानाचा वर मागून घेतला. ही तीन स्थानं म्हणजे त्रिपुरे म्हणून ओळखली जायचे. त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी माध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघाची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत, असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता. या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवांनी मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरारी भस्म करून टाकली असे सांगितले जाते. काही पौराणिक कथानुसार श्री विष्णूंनी याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूच्या दशावतारापैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्यावतार घेतला होता. 18 पुराणामध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्यावतारात राजा सत्यव्रताला तत्त्वज्ञानाचा उपदेश दिला, तो पुढे मत्स्यपुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यानंतर त्रिपुर पौर्णिमेला हरिहर भेट.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूची भेट होते. ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीचे पाने अर्पण केली जातात, अशी प्रथा आहे. इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो. अनेक घरामध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ्य देण्याची सुद्धा प्रथा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो. दिवा लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार यांचा अंधार दूर होवो हीच प्रार्थना सर्वांनी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.